नमस्कार मंडळी, तर आता आम्ही आलो आहो मारडा डॅमवर.
मी तुमच्या तोंडावर.
हे बघा. दादा वहिनी यांचा फोटोशूट चालू आहे. मम्मी माझी मोठी आई कोणासोबत तरी बोलत आहे फोनवर. हे पप्पा माझे. पप्पा हाय करा. खूपच पाणी आहे डॅमला, पण व्ह्यू खूप सुंदर आहे.
अरे तुम्ही जास्त फोटो काढायला ना कन्फ्युज होते.
जर तुम्ही वरो प्रोफेशनल व्हिडिओग्राफी, प्रोफेशनल व्हिडिओग्राफी.
पाहू द्या पहिले मी कसं नाही.
दादा वहिनीची सेल्फी.
विन झाली आता सेल्फी.
हो, तर तिकडे पाऊस चालू आहे.
हो चला मग घ्या लवकर फोटो काढा.
हे वहिनी आमची बोलायला लागली. हम्म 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 वीज गडगडली.
हो ना.
चला चला जायचं
दोघांचं काढ बरं.
वहिनी. ते बघा मंडळी, इंद्रधनुष्य तुम्हाला दिसतंय का?
का?
तसंही नाही का ब्लाऊज तुझ्याकडे सुरक्षा?
तिकडे गेलं पाच.
नाही, मी डॅमचे मच्छर पाहिजे.
चलो.
डॅमचा मच्छा
मस्त मच्छी होते मागच्या वेळेस. मच्छी या याच बाजू जास्त इंद्रधनुष्य तीनच कलर दिसते, पण अर्धाच निघला, थोड्या वेळाने पूर्ण निघते.
झाला आता आमचं सगळं बघून.
थांबा लागते.
हो, सासूबाई पीत होती पण ते माझी सासू काय करते, देव धुते, देव धुतलेलं पाहिजे.
हाय.
अशा प्रकारे आमचा मारडा डॅम बघून झालेला आहे. चला बाय बाय.